व्यक्ती, कार्यकर्ते यांचं या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करते. गुरुविन न मिळे ज्ञान, गुरुविन न मिळे ज्ञान, ज्ञाना विन न होई जगी सन्मान. औचित्य साधून आजच्या दिवशी आम्हा सर्व शिक्षक गुरुजनांचा सन्मान करण्याचा आपण जो हा सोहळा संपन्न करीत आहात, त्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या सर्व शिक्षक आणि माझ्या आजच्या या मनोगताला सुरुवात करते. साहेबांच्या विषयी बोलायचं झालं तर माझे शब्द कमी पडतील, कारण सांगली जिल्ह्यामध्ये साहेबांचं सारखं दमदार व्यक्तिमत्व आजपर्यंत मी पाहिलं नाही. आणि साहेबांनी आपल्या शैक्षणिक क्षेत्राचं योगदान म्हटलं तर मॉडेल स्कूलची जी कल्पना आणली सांगली जिल्ह्यामध्ये आणि या मॉडेल स्कूलच्या कल्पनेतून आपल्या ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, या शाळांना नवं रूप मिळालं, नवं संजीवनी मिळाली आणि त्या माध्यमातून भौतिक सुविधा तर मिळाल्याच, पण शाळांचं जर त्याला त्या सेवाचं म्हातारपणी किंवा वयोवृद्ध झाल्यानंतर दुसऱ्यावर अवलंबून न राहता आपण स्वतःसाठी ते पेन्शन जर नसेल तर मग यासारखं दुसरं दुःख नाही. त्यामुळं साहेबांना विनंती आहे की त्यांनी आमच्या प्रश्नाचा विचार करावा. त्याचबरोबर शिक्षकांचे जे प्रश्न असतील त्या संदर्भातही आपण आमच्या गेले की ते उडून गेले भरारा संपला नाही आणि संपणारही नाही. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील जयंत पाटील साहेबांचा दरारा.
आणि साहेबांनी अर्थमंत्रीपद भूषवल्यामुळं याच्यातून निश्चितपणे वाट काढतील. आणि विरोधी पक्ष नेत्यामध्ये चांगल्या पद्धतीने त्यांनी काम केलं, कारण आमचे प्रश्न 100% विधानसभेत मांडून ते मार्गी लावतील अशी आशा आहे. पहिली गोष्ट म्हणजे मगाशी बोटे सरांनी तो प्रश्न मांडला, तर वय वर्ष शेवटची 5 वर्ष जर सेवा तुमची राहिली असेल तर सर्वोच्च न्यायालय 12वी BA BCom BSc वगैरे करून, BEd करून, MA करून ही लोक सेवानिवृत्तीच्या टप्प्यावर आल्यावरती आता परत ती परीक्षा देऊन पास होऊन शिक्षक पात्र होणं हे अशक्य आहे. आणि मग शिक्षकांचं शाळेकडे लक्ष संपणार आहे, ते स्वतःच्या परीक्षेकडे बघतील, त्यामुळे मुलांचंही नुकसान होणार आहे. नंबर 2चा भाग आहे जो पेन्शनचा मुद्दा आहे. 58 वर्षापर्यंत संपूर्ण तारुण्य शिक्षणाच्या अध्यापनामध्ये घालवलेलं असतं आणि 58 नंतर BP sugar यासारख्या सर्व आमदारांना पेन्शन चालू केलेले आहे आणि शिक्षकांची मात्र बंद झालेली आहे. तर ती चालू करून म्हातारपणाचे जे आयुष्य आहे ते चांगल्या पद्धतीनं व्यतीत करावं यासाठी त्याला पेन्शन सुरू करावी. सगळ्यात महत्त्वाचा एक मुद्दा आहे साहेब, यामध्ये संच मान्यता नावाचं एक भूत आता आमच्या डोक्यावर आहे. ही 30 सप्टेंबर ही तारीख आहे. त्याच्यामध्ये जो पट असेल त्या शाळेमध्ये त्या पटावर आधारित शिक्षक दिले जातात किंवा मंजूर केले जातात. आतापर्यंत असं आहे की शिक्षक मंजूर होत आहेत पण दिले जात नाहीत. पण आमचा पट जर कमी झाला तर त्या दिवशी शिक्षक, सुपरवायझर, उपमुख्याध्यापक, मुख्याध्यापक किंवा क्लार्क ही पदं तुम्ही आमच्यासाठी प्रयत्न करा, म्हणजे जेणेकरून शाळेची पदं टिकतील.
दुसरी गोष्ट, आता आमची रयत शिक्षण संस्था जी आहे ही दक्षिण विभागामध्ये 5 जिल्ह्यामध्ये काम करते. या वर्षी आमची संस्थेनं पद न भरल्यामुळं, शासनानं पोर्टलमधून पद न भरल्यामुळे 1000 नवीन एक GR आलेला आहे. शासकीय कर्मचारी आहेत ज्यांना दीर्घ रजा आहेत मे महिन्यात, म्हणजे प्राथमिक शिक्षक आहेत, तर तुमचं रजा रोखीकरण कुठलीही प्रगती होत नाही. उदाहरणार्थ ग्रंथालयासाठी पुस्तकं घेता येत नाहीत, प्रयोगशाळेसाठी साहित्य शासन दरबारी करता येते का, हेही पाहणं गरजेचं आहे. शाळेमध्ये चित्रकला शिक्षक, संगीत शिक्षक आणि शारीरिक शिक्षण शिक्षक ह्याची भरती बंद झालेली आहे आणि त्यामुळे मुलांच्यामध्ये विविध जे गुण येणं अपेक्षित आहे, बोते सरांनी जे अपेक्षित धरले होते ते ते येत नाही. तर हे जे शिक्षक भरती थांबलेली आहे ती सुरू करावं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता ही टाळ्या वाजवतील, कारण ह्यांना BLOची ड्युट्यासारख्या सगळ्या ड्युट्या लावल्या जातात साहेब. आणि मग ही शाळेत कमी बाहेरच जास्त. मग मुख्याध्यापक असतील तर त्यांनी सांगायचे तुम्ही आता ते ड्युटीवर जाऊ नका, इथं तासावर जावा. तर ही तिथं थोडं आमच्यात पण फरक पडतोय. तर शासकीय कामे आमची लोकांच्या मागची काय करा, जरा कमी करा किंवा थांबवलं आली तर बघा किंवा पर्यायी व्यवस्था करा. म्हणजे हे लोक आमचे काय करतील, शाळेमध्ये चांगल्या पद्धतीने काम करतील आणि आपल्या मुलांसाठी सोयीच्या ST सवलती चालू केल्या पाहिजेत. काही गाड्यांचे अंतर वाढवली पाहिजे. यथोचित सन्मान, जेवण चांगलं दिलं, संयोजन चांगलं केलं, याबद्दल तुमचा आभार मानतो, मी थांबतो. धन्यवाद.
महात्मा ज्योतिबा फुले आणि ज्यांनी माणसाला माणूस म्हणून जगायला शिकवलं आणि माणसाला माणूस म्हणून जगायची संधी दिली ते संविधानाचे निर्माते आदरणीय डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर. महाराष्ट्राच्या मातीत जन्मलेले आणि महाराष्ट्र घडवण्यासाठी कैलासवासी आदरणीय राजाराम बापू पाटील साहेब आणि आष्टा नगरीचे भाग्य विधाते आणि घरकुल सम्राट असं ज्यांना म्हटलं जातं ते या नगरीचे सुपुत्र कैलासवासी विलासरावजी शिंदे साहेब, या सर्वच विधान परिषद सदस्य आणि या ठिकाणी व्यासपीठावर असणारे वाळवा तालुक्याचे सन्माननीय तालुकाध्यक्ष, सांगली जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष, त्याचबरोबर व्यासपीठावरील सर्वच आपण शिक्षकांचा सन्मान करताय त्याबद्दल मी आष्टा शहर परिसर गौरव समितीला मनपूर्वक धन्यवाद देतो की आज या निमित्तानं.